बऱ्याच महिला घरी बसलेल्या आहेत. चूल आणि मूल पासून जर थोडंसं तुम्ही बाहेर निघाले तर नक्की काहीतरी तुम्ही करू शकतात, कारण की आजच्या जनरेशन मध्ये महिला कुठल्या कुठे जात आहे. तर तुम्हाला सिंपल करायचं आहे, व्यवसाय टाकायचा, आपला स्वतःचा व्यवसाय टाकला तर त्यामध्ये तुम्ही चांगलं बेनिफिट कमवू शकता. नेमकं असं कुठलं कलेक्शन आहे ज्यामध्ये चांगली मार्जिन सुद्धा आम्हाला मिळू शकतं आणि आजच्या जनरेशनच्या ज्या मुली आहेत त्यांना जास्तीत जास्त हे कलेक्शन आवडत असतं आणि तुम्ही चांगल्या मार्जिन लावून सुद्धा सेल करू शकता. नेमकं असं कुठलं कलेक्शन आहे ज्यामध्ये तुम्ही चांगली मार्जिन लावू शकतात किंवा आपले कस्टमर वाढवू शकता. पण त्यासाठी तुम्हाला हे जे सिक्रेट आहे जर तुम्हाला ओपन करून बघायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. जसं मी तुम्हाला हायलाइट मध्ये सांगितलं की चूल आणि मूल पक्षात थोडंसं तुम्ही बाहेर या, कारण की काय असतं ना, आपण त्याच कामामध्ये नेहमी गुंतवत असतो आणि नेहमी नेहमी एक सारखंच काम केल्यानंतर आपल्याला कंटाळा येत असतो. बघा नॉर्मल जनरल आहे एकदम, म्हणजे की मी सुद्धा एक हाऊसवाईफ आहे, त्यामुळे आपल्याला सारखं कंटिन्यू तेच तेच कामं करून कंटाळा येतो. मग थोडंसं कामापेक्षाही थोडं आपण बाहेर निघालो तर थोडा एक आपण म्हणतो ना की काहीतरी वेगळं केलं पाहिजे, थोडं का असे ना, म्हणजे की व्यवसाय स्टार्ट करा असं शॉर्टली मी तुम्हाला सांगते. या ठिकाणी अजमेरा फॅशन तुम्हाला वेस्टर्न वेअरचं पण कलेक्शन देत असतं स्वस्तात, जे तुम्ही चांगल्या मार्जिन मध्ये सेल करू शकता. तर चला कलेक्शन आपण चेक करूया. पहिलं कलेक्शन तुम्ही बघू शकता, खूप सुंदर यावर जे आहे व्हाईट कलरचं जे कुर्ता आहे, शॉर्ट कुर्ती आहे वेस्टर्न वेअर मध्ये आणि त्यामध्ये मल्टी कलर छानपैकी व्ही नेकचं काम तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. आणि मेन तर म्हणजे आपलं पेज, आपलं जे आहे ना Vyavsay Marathi, हे तुमच्यासाठीच आहे. म्हणजे की मेन इन्फॉर्मेशन असेल किंवा काही माहिती असेल ते तुमच्या कामाची असते. जसं तुम्ही हे कलेक्शन चेक करत आहात, खूप वेगळं आहे आणि अजमेरा फॅशन मध्ये असेच काहीतरी कलेक्शन मिळतात जे अजून मार्केटमध्ये सुद्धा आलेले नसतात. आणि अजमेरा फॅशन तुम्हाला सांगतच काय, नुसता कपडाच नाही द्यायचा तर त्यासोबत एक विश्वासाचं नातं जोडायचं असतं. या ठिकाणी मी नेहमी येत असते आणि नेहमी मला वेगळेच कलेक्शन मिळत असतात, म्हणजे की नवीन कलेक्शन रोज आले तर तुम्हाला रोजच नवीन कलेक्शन बघायला मिळतील. आणि जर तुम्हाला एक छोटं दुकान स्टार्ट करायचं असेल ना तर फक्त पंचवीस हजार लावायचे. आणि कसं असतं ना, घरातून जर स्टार्टअप असेल ना तर बेस्ट आहे, कारण घरातून तुम्ही जेव्हा स्टार्टअप करतात तेव्हा तुम्हाला तुमचे कस्टमर जुडवायचे असतात. मग नंतर तुमचं दुकान झालं मग तुम्हाला जास्त मेहनत करण्याची काहीच गरज नसते, कारण की आपले कस्टमर ऑलरेडी आपल्यासोबत जुडलेले असतात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूपच सुंदर आहे. प्रिंट तुम्ही चेक करू शकता आणि प्रॉपर तुम्हाला ही खडी प्रिंट नाहीये, यावर जे आहे प्रॉपर ग्रे केलेला आहे आणि त्यावरती जी प्रिंट छपाई केलेली आहे, म्हणजे की काही इश्यू येणार नाही. तुम्ही वॉशेबल हा कपडा आपल्या कस्टमरला सांगू शकता की वॉश घरी करू शकता. आणि इथे आल्यानंतर प्रॉपर तुम्हाला गॅरंटी सोबत प्रत्येक प्रॉडक्ट दिलं जातं. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, यामध्ये पूर्ण जे प्रिंट आहे कपड्यामध्येच आहे ती प्रिंट, म्हणजे वरून केलेली नाहीये. बाकी प्रिंट कशा असतात की वरून केलेल्या असतात, पण नाही, हे जे कपडा आहे ना लिनन कॉटन मध्ये आहे, यामध्ये प्रॉपर आतमधूनच केलेला आहे. तर अशा काहीतरी खासियत आहे, अशा काहीतरी वेगळ्या गोष्टी आहे अजमेरा फॅशन मध्ये, जे तुम्ही आरामात व्यवसाय स्टार्ट करू शकता आणि आपला व्यवसाय सुद्धा वाढवू शकता. कारण की या ठिकाणी ज्या सायझेस असतात यामध्ये वेस्टर्न वेअर मध्ये, तर याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या सायझेस मिळत असतात, पण त्यामध्ये तुम्हाला एका बंच मध्ये घ्यावं लागतं. कारण की कसं असतं ना, आता एक एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते. आता हे कलेक्शन आहे, समजा हे एकच कलर तुम्हाला एका बंच मध्ये मिळेल, पण यामध्ये तुम्हाला मिक्स साईज मिळेल. जसं की यामध्ये एल साईज आहे तर M L X L double X L अशा चार साईजेस येतील एका बंच मध्ये. तर तुम्ही वेगवेगळ्या साईज प्रमाणे किमती लावू शकता आणि आपल्या ग्राहकांना अट्रॅक्शन थोडंसं देऊ शकता. कारण की कसं असतं ना, बऱ्याचशा साईज विकल्या नाही जात आणि बऱ्याचशा ज्या प्रिंट आहे त्या विकल्या नाही जात. मग व्यापारीला किंवा दुकानदाराला थोडंसं जास्तच टेन्शन येऊन जातं की हा माल पडलेला आहे, विकायचं कसं. तर तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणजे एक एक ट्रिक देते, एक आयडिया देते, त्यामध्ये तुम्ही सेल लावू शकता. सेल लावल्यानंतर तुम्ही आपला व्यवसाय जो आहे पटकन ग्रो करू शकता, कारण सेलचं फिक्स रेट असतं. तर तुम्हाला जर असा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल आणि काहीतरी माहिती हवी असेल तर नक्कीच आपल्या पेजला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ सोबत त्यामध्ये एक छोटंसं कमेंट करा. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर तोपर्यंत नमस्कार.